ठाकरेंच्या शिवसेनेचे माजी आमदार दगडू सपकाळ उद्या शिंदेंच्या शिवसेनेमध्ये करणार प्रवेश. मुलीला उमेदवारी न मिळाल्याने होते नाराज. कुठल्याही खाजगी व्यक्तीला धारावी दिलेली नाही. एस आर ए आणि डी आर पी मिळून धारावीचं पुनर्वसन करणार आहेत. विरोधकांच्या आरोपांना फडणवीसांचं उत्तर. मविआ सरकारनं मंजूर केलेली कामं अजून झालेली नाहीत. सरकार पाडलं नसतं तर तुम्हाला दररोज पाणी दिलं असतं. छत्रपती संभाजीनगरच्या पाणी प्रश्नावरून उद्धव ठाकरेंचा सत्ताधाऱ्यांवर घणाघात. अजित पवारांकडून मेट्रो आणि पीएमपीएलचा प्रवास मोफत करण्याची घोषणा. कॅबिनेटमध्ये चर्चा व्हायलाच हवी होती, चंद्रकांत पाटलांचं विधान. तर निर्णय पालिकेबाबत तर कॅबिनेटचा काय संबंध आहे, अजित पवारांचं उत्तर. पिंपरीतल्या सभेतून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचा अजित पवारांवर निशाणा. पुण्यात सुप्रिया सुळे आणि अजित पवारांनी केला एकत्र जाहीरनामा प्रकाशित. भविष्यात काय होईल हे सांगता येत नाही. दोन्ही राष्ट्रवादीच्या विलिनीकरणाच्या चर्चांबाबत अजित पवारांचं वक्तव्य. शिवतीर्थावर वीस वर्षांनंतर पहिल्यांदाच राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंची जाहीर सभा. शिवाजी पार्कवर होणाऱ्या सभेचा टीजर समोर. टीकेनंतर तुषार आपटेंचा स्वीकृत नगरसेवक पदाचा राजीनामा. तुषार आपटे बदलापूर शाळेतील लैंगिक अत्याचार प्रकरणातील सह आरोपी. अमरावतीत भाजप आणि रवी राणांच्या युवा स्वाभिमानीची युती तुटली. युवा स्वाभिमानीचे उमेदवार असलेल्या सहा जागांवर अपक्षांना भाजपनं दिला पाठिंबा. अमरावतीचे भाजप जिल्हाध्यक्षांची माहिती.